खोडगी माग कणस कशी राखतीये
अजून खुडाय चालू आहे इथलं.
ही कणस खोड चांगली. कान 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 जरा बायका पुढे गेल्या आणि तू माग राहिली.
अहो मला खुरप्याने खुडते मी, खुरप्याने खुडते या.
आ काय खुरप्यान खुडते इळ काय ऐकलंच का लोकाला दे गे दिल दकडच घाळ.
काय करायचं?
परपंच करायला कळत नाही तर मला सांग तू कोण मागाय आलं का त्याला दिला येळा, कोण मागाय आलं दिला कोयत.
नव नवरा दानशूरपणा करतोय म्हणल्या बायकोनं बी करायला शिकलं पाहिजे की.
हा देत नाही ती हो तुम्हाला सांगतो, देऊन आपली वस्तूच खरं देऊ नये कोणाला.
हो देत जा की दहा दहा हजाराच्या वस्तू तुम्ही.
तुला
मी दहा वीस रुपयाचा इळा दिलेला तुम्हाला दिसतोय.
तुला काढलाच का अजून त्याचा विषय ते
मला म्हणताय लोकाला देते, मग तुम्ही देत नाही का लोकाला?
खुरप्याच इळ्यात चाललंय.
हो
कोयत बीत सगळी मुलकाच मी इकणं आणली होती, पाक घाळ केली. काय सांगायचं आहे आणल तेवढं. जर वर्षी गेल्या वर्षी दोन चार इळा आणलं होतं, एक इळा राहिला नाही, पाक इळ गेलं. दिल तिकडं पशार येतंय का नाही हाताला. कणस बघा बघा ही खोडा आधीच कणस काय काय पूर्ण खाल्ली बघा.
तिकडं कुठलंय पण काळी कंस दाखवा माग.
ह्याला कसलंच नाही बघा. ही कणीस अर्ध राहिले बघा, ही कणीस बघा, ही काय
ऐ माग इकडे बघा माग, ही कंस दिसते ती काळी इकडं
बघा, ही कणस माग ही खोललेला या, ही काळी काळी कणस तशीच ठेवली दिसते का, ह्याकडंच त्याकडंच पाक खाल्लं या.
खाल्लंय त्याचं.
काय खाईल ते खाईल पाखरा या आपलं या तोंडातलं आपलं येईल ती दोन चार पोती होईल ती होईल आपलं. तेवढंच गेल्या वर्षी काय हाय ती अशीच ठेवायची ठीक गच भरून, एखादी कणिक गच भरून शेक लावून ठेवायची वाळवून चांगले.
ह्यांना रोजगाराला द्यायची नाही काय?
<coughs> यांना द्यायची हाजरी
ते हजरीवर राहते ते त्यांना नको खायला भाकर.
आणि ती बाजारातनं.
ते म्हणते ते शेतकऱ्याने मग मग आम्हाला पैसे नाही तर काय बाजारात आणायला, शेतकऱ्याचं खायचं आहे त्यांना.
असं आहे काय लय झाली तर देऊ पिन,
मग असं बोला की जरा त्यांना बी हुरूप येईल बाजरी काढायला, हाय का नाही म्हणताय?
असं आहे काय.
होय मग बोलायचं नाही व्हिडिओ मध्ये.
ही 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 कुठं
आता तुम्ही व्हिडिओ करायला
बायका आमच्याकडच्या लय लाजते देव दाखवू नका म्हणते ते आम्हाला.
कुठे दिसत नाही ते त्यांनी बांधलंय टोकरीला तोंडाला.
त्यामुळे तिकडं आता आहे तिथे मक्क तकडे ह्याच्यात बाजरी पण दिसत नाही त्या बाजरी बी उंच उंच आहे. फक्त औंधा पाखरानं काय खाल्ली नाही, गेल्या वर्षी पाखरानं काय खाल्ली नव्हती. औंधा लय सगळं काही कणस तशी जायती माग, जी निघल ती निघल ते आपलं चालू हाया. बाजरी लय उंच गेलती बरं हाताला. गेल्या वर्षी कसं झालं माहित आहे का, वीस पोती बाजरी झाली पण कणीस कुठं तर कुठं तर खाल्लं होतं, सगळी त्या मकाया जरा आणि हे सगळी बाजरीच होती. औंधा याकच तुकडे पेरलं जोंब्या होत नाही त्या म्हणून त्याचं पण हे असलं वडा आलंय बघा.
बरं झालं लय पेरलं सगळं खाल्ला भाकरा.
<coughs> हा
पुढच्या वर्षी करायची पण बाजरी
पुढच्या वर्षी पुरा परागाराच करायचा.
खायला होतंय कमी लागतंय मी खायला.
लय अडचण आली तर पायाला खाली दाबायचा सरमाड. सरमाड पिसा असू दे, हसवाला का करते ती.
अस्वल आहे त्या ह्याच्या अस्वल.
एकाच भावाला पण सांगितलं नेहाचा बाबा सरमाड म्हणलं या फोन केलाय गडी येतो म्हणलाय, मग कधी येतोय काय माहित. हाय हिरवं हिरवं तोपर्यंत आपलं जरशाच न्याजावा.
ज्याला कोणाला न्यायचं त्यांना नेऊ द्या.
हा कोणाला न्यायचं आहे उद्या पुन्हा म्हणून आम्हाला सांगितलं नाही.
सांगा हिडो मध्ये बी न्या म्हणा
हा ज्याला कोणाला सरमाड न्यायचं आहे त्यांनी सरमाड घेऊन जावा बघा. असं तसं मी रोटारणार आहे, मातीत घालणार आहे, त्यापेक्षा आपलं जरश्या खाती दे, त्यापेक्षा आपलं न्या जावा.
जरशाला खात्या ते
मुख्य जनावराला कोणाला न्यायचं असलं तरी बी न्या जावा. चार रोजात रान मोकळं झालं पाहिजे, हे आपलं भावना आहे बघा. दोघा तिघाला सांगितलं येतो म्हणली ती, काय नाही ती एक चार रोज मिठी लावली ना तिने, ओके होते बघा सगळं. मातीत घालून काय करायचंय, पाऊस पाणी येत नाही तोपर्यंत चार रोज तसंच ठेवायचं. नेलं का मग पुन्हा रोटरून काय तर करायचं. पाणी नाही तुम्हाला सांगतो, बोरवर भिजत नाही, खाली हाय त्या हिरीत समायक. आयुष्य गेलं तर मला सांगतो भावभावकीत असंच समायक हिरीत नाही. इकडं बटन दाबलं का त्याने तिकडं मागं खटका दाबायचा. त्यामुळं आता डोक्यात धरले काय का होईना पर हिर पाडायची डोक्यात आहे माझ्या या चार आठ दिवसात.
दात द्या की चुक, दात द्या पाडून त्याला फिर पाडणार आता ते चुका द्या आता
ए मला काय कमी समजते का तू?
कमी समाजते का आई घराचा फेडा आधी.
घराचं फेडायचं नाही तर ना फेडतील, फेडेल की गडी त्याला घरात वाटून दिलंय म्हणजे दिल की आता.
निम निम दिलंय आता आपल्या आपण निम देऊ द्या नाही बसू द्या.
हम्म दिल की पैसे, कुठं जातो या. हे पाडाय डोक्यात आहे बघा. ही तुकडं मक
थांबा की जरा एक दोन महिना मसाल्याचं साठू द्या पैसे जरा.
मका बिका जोरात करायची शेवट ही नाही बघा. पाणी पाहिजे हो, शेतीला महत्वाचं पाणी पाहिजे. आणि ठेव काय खांद्यावर ठेव, इकडं खांद्यावर ठेव, कॅरेट टाकून येतो.
नको नको मग मी कसं टाकू मी कसं टाकू
हा त्या टाकी त्यांच्या तपात तोपर्यंत.
वृत्तही वाटू करून या वृत्त या वृत्त आहे तुम्हाला.
हा रुतय नाही बघा, असं वाहतूक करावं लागते बघा आता ह्यातनं, ही अशी ह्याच्यातनं बाजरीतनं वाहतूक करावं लागते. बघितलं का? हे डोंब्यावनं डोंब्यावनं वाहतूक केल्याशिवाय पर्याय नाही बघा. ही अशी वाटायच्या हे बाजरीवनं बघा, हे असं बाहेर निघायला लागतंय ना मग टाकाय. हो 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 पडलो होतो बघा तुम्हाला, तो अडकून पडतंय. या वाहतुकीला हाय मी काढून देते. तिकडे दोन बायका लावले त्या पुन्हा हाय बघा. हे इकडं टाकायचं आता असं बघितलं.
हो का, हे कसं चाललंय हो का ही बाजरी अशी तुम्हाला सांगतो. आय गे बसतो जरा इथं, वैताग आला तुम्हाला सांगतो. वाहून वाहून त्यातलं काय होतंय माहिती आहे का, सर्दी झाली आहे, दम भरतो या, खोकला नरड तोडा तरी पान खाल्लं, खोकला येतो म्हणून काप जरा जास्त घालून पान खाल्लं. आता जरा थांबलोय, खोकल्याचं औषध पिन पिलो या. पान पिन खाल्लंय, पान खाल्लं की जरा खोकला लई नॅट करत नाही. तेव्हा हे सकाळ धरणं वाहतो, हे दीड दोन तास झालं बघा, सकाळ धरणं म्हणजे दोन तास झालं बघा. कमी जास्त तसलं ती बॅलरात पण आणतोय बघा. ही बॅलर आहे का, त्या बॅलरात सुद्धा आणतोय. ती पलीकडचा कागद आहे ती मोकळा, ती पण हातरायचा पाताळ आपलं. जोपर्यंत तुम्हाला सांगतो ऊनची एक चार ऊन पडली ना, चार ऊन भेटली का तुम्हाला सांगतो खा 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 बाजरी निघते. हाय बरी आहे ते कणस, अर्धी अर्धी जी हाय तेवढीच घेतली ती बघा, जी पूर्ण खाल्ली ती घेतलीच नाही, ती अर्धा असलेली बिन घेतली ती. मी धरली ती बघा एक तीन तीन चार पोती धरली ती. काय होईल ते होईल, एक तीन चार क्विंटल जरी झालं तर वर्षाची संधी आहे. माजून कसं चालायचं तुम्हाला सांगतो. आमच्यात काय काय बाजाराने काय केलंय माहिती आहे का, कवळ्याच बाजऱ्या नुसतं चिकातलं असं असं दाबलं तर चिक असं त्यातनं उडतोय. ती तसली बाजरी तुम्हाला सांगतो का खुडली द्या आणि झाकून ठेवली द्या, वाळवणा ती सुद्धा झाली. आणि जुनी शेतकरी आहे ती बरं का, जुनी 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 माणसं, जुनी बाकी येणं म्हणण्यापेक्षा जवळच आपला पाहुणाच आहे. पण काय करायचं तुम्हाला सांगतो, खोडून त्यांची निमी तशीच ठेवली चिकात आणि निमी आलेली कणीस तेवढी घेतली. अहो खाऊ द्या की पाखराने किती खायचं तुम्हाला सांगतो. अहो ही निसर्ग हाय म्हणून सगळं हाय, ही झाड झुडूप हाय <coughs> म्हणून सगळं हाया ना. काय ह्या शेतात तुम्हाला सांगतो, तुम्ही पाखरं खाती ती म्हणून झाडं पाडायला लागला, तुम्ही पाखरं खाती म्हणून बाजऱ्या कवळ्या काढायला लागल्या. अरे एक दिवस असा येईल सगळं निसर्ग तुम्हाला मातीत घालेल, तेव्हा तुम्हाला ह्या निसर्गाची किंमत कळेल, पक्ष्याची ह्याची. या ह्याच्या पृथ्वीच्या प्रत्येक प्राण्याला जगण्याचा अधिकार आहे, कळलं का? म्हणून पक्ष्याच्या तोंडातनं हिसकावून घेत जाऊ नका. ती पहिली म्हण होती, एका मालकानं सगळं त्या पाणी सुद्धा त्या पाखराने ठेवलं होतं, त्याला खंडीभर माल झाला. तसं विचाराचा मी माणूस आहे, तुम्हाला सांगतो, एक दिवस पाखरू हल्लं नाही. तुम्ही म्हणसाल कधीच नाही खाल्लंच नाही आपण पाखरू, गेल्या वर्षी बी नाही सालभर. पण गेल्या वर्षी काय झालं, मागणं बाजरी फिरली होती आणि ह्या मकाई तुकड्यानी, ही पडाक तुकडा आहे का, त्या तुकड्यानी ही गळ्यात रोटारले तुम्हाला सांगतो काल, त्या तुकड्यात आता मी खळ हे केलं या, ही मका आपली हाया. तर गेल्या वर्षी ह्यात सगळी बाजरी टोटल बाजरी होती, पण औंदा काय झालं, मका पेरली, एक तुकडे ह्या वादात असंच पडलं आणि ते खालचं मी पेरलेलं. आता तुम्हाला सांगतो तीन ते चार पोती बाजरी झाली का ती बाजरी तशीच वाळवून औषध लावून ठेवणार आहे, किडत नाही काय नाही, लिंबाचं पालं बिलं टाकून. आणि पहिली जुनी बाजरी आहे ती संपवायची. चला बायका हा आवाज देतील तकडा अजून.